नागेवाडी बुद्ध विहार जालना या ठिकाणचं मेन बुद्ध विहार आहे. हा संभाजीनगरला जाणारा रस्ता, हा जालन्याला जाणारा, जालना हे सुरू झाला इथून. आणि आज सव्वीस नोव्हेंबर तो दिवस धम्मपरिषद व खूप मोठा कार्यक्रम आहे या सव्वीस नम नोव्हेंबरच्या निमित्तानं. तर बघा, तर मी दाखवत आहे तुम्हाला. चला, बुद्ध विहार व नागेवाडी हे असं बोर्ड आहे आणि कमान व हे बुद्ध विहार आहे. संभाजीनगर जालना रोडवरलं हे आहे. तर खूप छान आहे. हे जालन्याचे अंगुलीमाल भंतेजी यांचा पुतळा व मूर्ती तर या बुद्ध विहारापाशी आहे. तर असं असं बघायला भेटतं बघा. तर बघत राहावा, बघत राहावा. हं? चला. हो का, नागेवाडी बुद्ध विहारात या ठिकाणी मी जात आहे. तर बघा, बघू शकता हे की खूप असं गर्दी आहे. धम्मपरिषद व सव्वीस नोव्हेंबर तो दिवस आहे. तर चला, मी दाखवत आहे. बघा, बुद्ध विहार किती छान आहे. हो का. भंतीजी यांचं आगमन होत आहे आणि सर्व महिला उभारलेली आहेत, कारण त्यांना फुलं देऊन त्यांना त्यांच्या स्वागत होत आहे. आणि आनंदराज आंबेडकर हे सुद्धा आलेले आहेत. तर बघा, खूप अशी प्रचंड गर्दी आहे. तर बघा, बघू शकताय.
सामचे पटिपन्नो भगवतो सावक संघो यदि
सर्व भिक्खू संघाच्या वतीने अध्यक्ष पूज्य भदंत शरणानंद महास्थवीरजी यांच्या अध्यक्षतेमध्ये, त्याचबरोबर आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना होत आहे.
बघा, निसर्गरम्य देखावा आहे. खूप छान आहे. जालना नागेवाडी नालंदा बुद्ध विहार.
साधू, साधू.
श्रद्धेय आनंद.
भगवान बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्ववंदनीय भगवान बुद्धांचा, विश्ववंदनीय भगवान बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मुस्लिम नाग राजाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
विजय असो, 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 विजय असो.
बघा, खूप प्रचंड अशी गर्दी झालेली आहे सव्वीस नोव्हेंबर या निमित्तानं, धम्म परिषद या निमित्तानं.
नुकताच या ठिकाणी मूर्तीचं अनावरण झालेलं आहे. अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपातली ही मूर्ती मुस्लिम नागराज या ठिकाणी सणाकार उभा आहे.
पुष्प पुष्प दीप धुपाने या ठिकाणी पूज्य भिक्खू संघ आणि आनंदराज साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या धम्म परिषदेचं उद्घाटन होत आहे. पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांचा, पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांचा, पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर आलेले आहेत. आता त्यांचं अं, हे होणार आहे, भाषण होणार आहे आणि प्रचंड खूप गर्दी जमलेली आहे. बघा, महिला खूप उपस्थित, महिलांची, पुरुषांची, महिलांची तर जास्तीत जास्त उपस्थिती आहे.
प्रथम जागतिक बौद्ध धम्म परिषद.
तर बघा, बघू शकताय.
नमो तस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
साधू साधू. या ठिकाणी बुद्ध रूपाचं देखील उद्घाटन झालेलं आहे.
आनंदराज आंबेडकर आणि हे बघा शिवली भंतीजी.
त्याचबरोबर जागतिक धम्म परिषदेचे देखील दीप आणि धूपाचं प्रज्वलन करून उद्घाटन झालेलं आहे. आता संविधान दिन. भारत देश कशावर चालतो? तर तो कोणत्या एखाद्या धर्मग्रंथावर चालतो का? कोणत्या एखाद्या माणसाने लिहिलेल्या पुस्तकावर चालतो का? तो आपल्या संविधानावर चालतो. म्हणून आम्ही बारा ऑक्टोबर रोजी पूज्य भंते धम्मधर थेरो आणि मी ज्यावेळेस नालंदा धम्मज्ञान स्पर्धा परीक्षा झाली त्या समय आमची डेट फिक्स झाली की आपली धम्म परिषद ही सव्वीस नोव्हेंबरला ठेवायची आणि सव्वीस नोव्हेंबरलाच आपण विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन करायचं. काय आयोजन होतं? पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र मास्टर यांचा जयंती महोत्सव. का त्यांनी विहारासाठी केलं, विहारासाठी रात्रंदिवस झटले.
विहारासाठी त्यांनी मरमर केली, खास्ता खाल्ल्या, उन्हाळे पावसाळे हिवाळे सर्व त्यांनी झेलले आणि त्यांचा आपण आदर या दिवशी केला पाहिजे. म्हणून एक
देऊ सर मी तुम्हाला फूल पुष्प काय देऊ सर मी तुम्हाला, तुमच्या चरण धुळीचा ताज असो माझ्या मस्तकाला, तुमच्या चरण धुळीचा ताज असो माझ्या मस्तकाला.
वा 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 वा, क्या बात है.
पूज्य भंतेजी अंगुली.
भिक्खू संघांना विनंती त्यांनी समोर यायचं.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावर आधारित दोन हजार प्लस प्रश्न आणि उत्तर असा हा प्रश्न उत्तराचा ग्रंथ, या ग्रंथाचं प्रकाशन.
बाराशे प्लस प्रश्न, त्याचमुळे आठशे प्रश्न असे दोन हजार प्रश्नांचं हे पुस्तक अतिशय उत्कृष्टरित्या भंते
बसून घ्या, बसून घ्या, आपल्या जागेवर.
आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं स्वागत होताना लगेच मी या ठिकाणी माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रथम जागतिक बौद्ध धम्म परिषद या निमित्त दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब.
पहा, आनंदराज आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांचं सुरू होत चालले व्याख्यान.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, बाबासाहेबांचे रक्त श्रद्धेय आनंदराजजी आंबेडकर साहेब आपल्याला या ठिकाणी संबोधित करणार आहेत आपल्या परिषदेला.
मानव वंशशास्त्रज्ञ तथागत महा खरं म्हणजे त्यांना या जगामधला पहिला विज्ञानवादी पुरुष असं ज्यांचं वर्णन अख्ख्या जगामध्ये होतं ते तथागत त्या दिवशी नेलं. आज त्याच ग्रंथ त्याच्यावर आधारित बुद्ध आणि त्याचा ग्रंथ या ग्रंथावर आधारित दोन हजार प्लस प्रश्न आणि उत्तर या इथे पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांच्या आशीर्वादानं आणि लेखक भिक्खू श्री अंगुलीमाल शाक्यपुत्र या यांनी आणि प्रकाशक दिशा प्रकाशक जालना आणि आमचे या प्रका प्रकाशक डॉक्टर सुशील सूर्यवंशी यांनी ह्या पुस्तकाचं इथे हे अत्यंत सुंदर असं हे पुस्तक बौद्ध धर्मियांसाठी खास करून काढलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो.
श्रद्धेय आनंदराजजी आंबेडकर साहेब, आपले फार फार धन्यवाद.
हॅलो हॅलो, चला या ठिकाणी नालंदा धम्मज्ञान स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यांचा पहिला नंबर आलेला असेल, ज्यांचा दुसरा नंबर आला आहे आणि ज्यांचा तिसरा नंबर आला आहे, असं कोण आहे? आतापर्यंत त्याचा सस्पेन्स होता. कोण असेल असं हिमतीने सांगू शकता की माझा पहिला नंबर आहे? पूजनीय भिक्खू संघाच्या या धम्म ज्ञान स्पर्धा परीक्षेमध्ये प्रथम पारितोषिक आहे आदित्य अनिल वाघमारे. जोरदार टाळ्या जे आनंदनगर जालना इथून आहेत त्यांचं स्वागत या ठिकाणी माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या वतीने त्यांना गुच्छ पुष्प देऊन केल्या जाईल. या दुसरा पण ज्यांचा दुसरा नंबर आहे असे राजरतन बळीराम देवरे त्यांनी देखील समोर यायचे, त्यांच्यासाठी देखील जोरदार.
धम्म या प्रश्नावर आधारित जी प्रश्नमंजुषा घेण्यात आली त्यामध्ये क्रमांक एक, क्रमांक दोन आणि क्रमांक तीन यांना या ठिकाणी श्रद्धेय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, पुस्तक आणि तथागतांची प्रतिमा या ठिकाणी भेट देताना.
दुसरा बक्षीस आहे.